नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण राज्यशास्त्र विषयामध्ये करिअरच्या काय संधी आहेत आणि राज्यशास्त्रामध्येच आपण शिक्षण का घ्यावं याबद्दल चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण राज्यशास्त्र हा जो विषय आहे तो अलीकडा अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणून ओळखला जातो. कारण राज्यशास्त्र हा विषय स्पर्धा परीक्षेतील एक लोकप्रिय विषय म्हणून ओळखला जातो. अगदी शिपाई भरती पासून ते जिल्हा अधिकारी पदासाठी घेतल्या जाणाऱ्या केंद्रीय लोकसेवा आयोगातील पदासाठी देखील हा विषय अत्यंत महत्त्वाचा राहिलेला आहे. राज्यशास्त्र हा विषय सोपा असून लवकर आकलन होणारा विषय आहे आणि म्हणून विद्यार्थी हा विषय सातत्याने निवडताना दिसतात. राज्यशास्त्रामध्ये यामुळे अभियांत्रिकी तसेच वैद्यकीय शाखेतील विद्यार्थी देखील केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेमध्ये हा विषय मुख्य वैकल्पिक विषय म्हणून निवडत असतात. आणि या विषयाची अलीकडे जी लोकप्रियता वाढलेली आहे ती पाहता आपल्याला असं दिसून येते की राज्यशास्त्र विषयाचा जो आवाका आहे तो आता वाढलेला आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये सुद्धा, म्हणजे संयुक्त राष्ट्र संघामध्ये सुद्धा काही पदं आपल्याला राज्यशास्त्र विषयाच्या अभ्यासातून मिळवता येतात आणि म्हणून हा विषय अलीकडे अधिक लोकप्रिय झालेला विषय आहे. हा विषय केवळ स्पर्धा परीक्षेपुरता मर्यादित नाही, तर अलीकडील काळामध्ये राज्यशास्त्र विषयाच्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराचे अनेक अनेक क्षेत्र या विषयाने खुले केलेले आहेत. जागतिकीकरणामध्ये, कारण राज्य ही मानवी जीवनातील एक प्राचीन संस्था आहे. राज्य या संस्थेचा मानवी जीवनावर मोठा प्रभाव पडत असल्यामुळे यापूर्वीपासून तिचा अभ्यास या ज्ञानशाखेमध्ये केला जात आहे. थोडक्यात सांगायचे असेल तर राज्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे राज्यशास्त्र अशी आपल्याला ढोबळमानाने राज्यशास्त्राची व्याख्या करता येऊ शकते. राज्यशास्त्र हा विषय राज्यशास्त्राचे जनक म्हणून अरिस्टॉटलनी the politics या ग्रंथामध्ये मांडलेला आहे आणि तो उत्तम जीवन प्राप्त करण्यासाठी नागरिक कशा पद्धतीने प्रयत्न करतो या अनुषंगाने तो आलेला आहे आणि म्हणून अरिस्टॉटलला आपण राज्यशास्त्राचा जनक संबोधतो. प्राचीन काळापासून प्रारंभ झालेला असला तरी साधारणपणे 17व्या 18व्या शतकात या विषयाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या ज्ञानशाखेमध्ये राजकीय मूल्य, राजकीय संस्था, राजकीय प्रक्रिया तथा राजकीय धोरणे याचा अभ्यास केला जातो. याचबरोबर राजकीय सिद्धांत आणि त्याचे उपयोजन, राजकीय व्यवस्था, राजकीय संस्कृती, राजकीय सामाजिकरण तसेच राजकीय वर्तनाचं विश्लेषणही या विषयामध्ये केले जाते. व्यक्तीला राजकीय व्यवस्थेची ओळख करून देण्याचं काम या ज्ञानशाखेमध्ये मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसते. आधुनिक काळात या ज्ञानशाखेला फार मोठ्या प्रमाणावर विस्तार झालेला आहे या ज्ञानशाखेचा. या ज्ञानशाखेतूनच लोकप्रशासन, आंतरराष्ट्रीय संबंध या ज्ञानशाखा स्वतंत्र झालेल्या आहेत. या ज्ञानशाखेचे ते उपशाखा होत्या, त्या अलीकडं स्वतंत्र झालेल्या आहेत आणि म्हणून यातून आपल्याला या ज्ञानशाखेचा आवाका लक्षात येतो. या ज्ञानशाखेच्या अनेक उपशाखा आहेत, ज्यामध्ये राजकीय सिद्धांत आहे, राजकीय विचार प्रणाली आहे, तुलनात्मक राजकारण आहे, लोकप्रशासन आहे, आंतरराष्ट्रीय संबंध आहे इत्यादीचा समावेश, परराष्ट्र धोरण आहे चा समावेश राज्यशास्त्रामध्ये होतो. अलीकडे निवडणूक शास्त्र हा विषय ऐरणीवर आलेला आहे. अधिक लोकप्रिय होणारी उपशाखा म्हणून निवडणूक शास्त्राकडे अलीकडे पाहिलं जाते आहे. आणि म्हणून राज्यशास्त्र विषयामध्ये करिअरच्या काय संधी आहेत आणि त्या आपण कशा निवडल्या पाहिजेत, कारण राजकीय विश्लेषक म्हणून करिअरच्या संधीमध्ये आपल्याला जर पाहायचं असेल तर अलीकडे पाहता येईल की राजकीय विश्लेषक म्हणून प्रसार माध्यमातून काम करता येते. यासाठी राजकीय इतिहास आणि राजकीय संकल्पनांचं ज्ञान असणे आवश्यक आहे. सभोवताली घडणाऱ्या राजकीय घटना घडामोडीवर बारीक लक्ष ठेवावं लागेल आणि तो राज्यशास्त्राचाच विद्यार्थी अधिक अचूकपणे बारीक लक्ष ठेवू शकतो. त्यानंतर दुसरी संधी आहे की आंतरराष्ट्रीय संबंधाचं जर उत्तम ज्ञान असेल तर अशा विद्यार्थ्यांना संयुक्त राष्ट्रसंघामध्ये काम करण्याची संधी मिळू शकते आणि त्यासाठी तो आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा त्याला अनेक देशामध्ये डिप्लोमेट म्हणून, राजदूत म्हणून सुद्धा राष्ट्र पाठवू शकते. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेद्वारे प्रशासकीय अधिकारी होता येते. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये राज्यशास्त्र वैकल्पिक विषय घेऊन यश मिळवणे सोपे जाते. अलीकडे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध असे दोन वैकल्पिक विषय सुद्धा UPSC मध्ये घेता येऊ शकतात. यासोबतच UGC net set परीक्षा उत्तीर्ण झाल्यास वरिष्ठ महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून देखील काम करता येते. प्रमुख राजकीय पक्षामध्ये विचारगट, थिंक टँक म्हणून योगदान देता येते. शासन स्तरावर विविध धोरणे ठरवित असताना शासनकर्त्यांना आर्थिक, सामाजिक तथा विविध क्षेत्रातील अभ्यासकांप्रमाणेच राजकीय अभ्यासकांची देखील गरज भासत असते. त्यामुळं त्यांना राजकीय PA म्हणून, राजकीय खासदारांची, आमदारांची म्हणून सुद्धा संधी मिळू शकते. जर्नलिझममध्ये सुद्धा मोठा वाव आहे. विविध NGO संघटनांमध्ये देखील संधी मिळू शकते. या व्यतिरिक्त लॉ विधी आहे, लॉ आहे, जज बनणं आहे, या सगळ्यामध्ये कायद्याचा अभ्यास असतो आणि त्याला राज्यशास्त्र हा विषय अत्यंत पूरक आहे. आणि म्हणून मग कायद्याच्या क्षेत्रामध्ये लॉ फॅकल्टीकडे जात असताना किंवा पत्रकारितेमध्ये, सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रामध्ये या अभ्यासक्रमाचं शिक्षण घेतलेला विद्यार्थी अधिक प्रभावीपणे काम करू शकतो आणि म्हणून राज्यशास्त्र हा विषय त्याला उपयोगी ठरतो. अलीकडे आपण पाहतो की राज्यशास्त्र विषयाची लोकप्रियता एवढी वाढलेली आहे की मेडिकल इंजिनिअरिंग झालेली मुलं सुद्धा राज्यशास्त्राच्या PG साठी ऍडमिशन घेत आहेत. आणि म्हणून love it or hate it but you can't ignore it ही जी इंग्रजीतली म्हण आहे, खरं पाहता ही राजकारणासाठी तंतोतंत लागू पडणारी म्हण आहे. कारण दिल्लीतील राजकारण असो वा गल्लीतील राजकारण असो, तुम्ही याबद्दल चांगलेच बोलाल किंवा नावे ठेवाल, पण गप्प बसणार नाही. कारण राजकारण ही केवळ निवडणूक काळातच नव्हे तर निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेबद्दल नुसत्या वरवर गप्पा न मारता त्यातील विविध प्रवाहांचं विश्लेषण, चिकित्सा करून राजकारण या शब्दाभोवती असलेले विविध पापुद्रे उलगडण्यास आपल्याला राज्यशास्त्र या विषयाचा अभ्यास अत्यंत उपयोगी ठरत असतो. आपला देश हा तरुणांचा देश आहे. अलीकडा जगातील सर्वात अधिक तरुण आपल्या देशामध्ये आहेत. अलीकडच्या काळात राजकारणात नव्याने येणाऱ्या तरुणांची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात तरुणांची संख्या नुसती वाढली आहे असे नाही, तर ते विविध पद भूषवित आहेत. या तरुणांकडून राजकीय व्यक्तींच्या बोलण्या वागण्यापासून पेरावापर्यंत अनेक गोष्टींचे अनुकरण केले जाते. राजकारणात काहीतरी बदल घडवून आणण्याच्या मानसिकतेतून हा तरुण वर्ग राजकारणात राजकीय संघटनांमध्ये कार्यकर्त्याची भूमिका निभावत आहे. यातून प्रत्यक्ष राजकारणाचा अनुभव मिळत असला तरी राजकारण घडविण्याची प्रक्रिया, राजकारणातील विविध घटक, राजकीय पक्षांमध्ये असणारा सत्तेसाठी सुरू असलेला सत्तेची स्पर्धा किंवा स्पर्धेचं स्वरूप, राजकीय सामाजिकरण, राजकीय भरती, राजकीय संस्कृती, पक्षांची विचारसरणी बरोबर पक्षपद्धती, संसदीय लोकशाही, राज्यशाही, हुकुमशाही ही सरकारची विविध रूपे समजून घेण्याची आवश्यकता असते. आणि ही प्रक्रिया आपल्याला राज्यशास्त्र विषयाच्या माध्यमातूनच समजून घेता येऊ शकते, समजून घेण्यास मदत. आणि म्हणून मग विविध महाविद्यालयामधून, विद्यापीठामधून राज्यशास्त्र हा विषय BA ला आणि MA ला शिकवला जातो. आणि म्हणून विद्यार्थी त्या विषयामध्ये BA करतात आणि मग नंतर मास्टर डिग्री करतात. कारण करिअरच्या ह्या अत्यंत संधी या विषयामध्ये आहेत. कोणत्याही सामाजिक शास्त्रातून MA करण्याचं उद्दिष्ट आता केवळ प्राध्यापकी करण्यापुरते मर्यादित राहिलेलं नाही, तर राज्यशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र, मानववंशशास्त्र हे सामाजिक शास्त्रातील विविध विषय एकमेकापासून पूर्णपणे वेगळे नसून एकमेकाशी त्यांचा घनिष्ठ संबंध असलेली आहेत. आणि म्हणून या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून राजकारणाच्या अनुषंगाने होणाऱ्या अभ्यासातून आपल्याला प्रत्यक्ष राजकारणातील सहभागाबरोबरच राजकारणाशी संबंधित क्षेत्रात करिअर करण्याचे विविध पर्याय खुले होत आहेत.
सामाजिक संस्था, सामाजिक सर्वेक्षण करणाऱ्या संस्था, विविध राजकीय पक्षांना स्थानिक आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडीची माहिती देणे, कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांना सामाजिक प्रश्नांबाबत जागरूक करणे, राजकीय पक्षांची रणनीती आखणे, अशा प्रकारे थिंक टँक म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांना आता संधी उपलब्ध झालेली आहे. पडद्यामागे राहून जबाबदाऱ्या ते पक्षाच्या पार पाडतात आणि निवडणुकीमध्ये इलेक्शन मॅनेजमेंट करून निवडणूक कशी जिंकता येते म्हणून हा विषय पुढे आलेला आहे. विविध चॅनल्स आहेत, पत्रकारिता क्षेत्रात या विद्यार्थ्यांना संधी आहे. त्याचबरोबर वरिष्ठ पदावरील नेत्यांना खाजगी सचिवांची आवश्यकता असते आणि जर राज्यशास्त्राचा परिपक्व अभ्यास असणारा विद्यार्थी असेल, तरुण असेल तर त्याला ती संधी सुद्धा सहज उपलब्ध होते. विविध सामाजिक विषयावरील जर्नल सुरू करण्याची आणि संशोधन क्षेत्रात काम करण्याची संधी सुद्धा मोठ्या प्रमाणात या विषयात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्राप्त होऊ शकते. आणि म्हणून सामाजिक शास्त्र विषयातील विद्यार्थ्यांनी स्थानिक भाषेबरोबरच हिंदी, इंग्रजी या भाषा जर त्यांना अवगत असतील किंवा त्या भाषेवर त्यांनी प्रभुत्व मिळवलेलं असेल तर सामाजिक चळवळीशी ज्यांचा संबंध येतो असे विद्यार्थी या क्षेत्रामध्ये सहज टिकू शकतात. विद्यार्थ्यांना या दृष्टीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. आणि म्हणून राज्यशास्त्र हा विषय अरिस्टॉटलनी म्हटला म्हणून मास्टर सायन्स आहे असं नाही, तर तो आज म्हणजे 5,000 वर्षापासून ते आज पर्यंत तो मास्टर सायन्स ठरलेला आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये आपली म्हणजे इच्छा असो अथवा नसो, राजकारणावर प्रेम करणारा आणि राजकारण नाकारणारा कुठल्या का अंगाने होईना तो राजकारणावर सातत्याने चर्चा करत असतो. आणि म्हणून या विषयाचं महत्व लक्षात घेऊन विद्यार्थी मित्र, आपण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यशास्त्र हा विषय घेऊन त्या विषयाचा अभ्यास करावा, BA ला प्रवेश घ्यावा, MA ला प्रवेश घ्यावा. आणि म्हणून राज्यशास्त्रामध्ये असलेल्या या सगळ्या संधीचा आवाका आपल्या लक्षात यावा यासाठी हा व्हिडिओ आहे. या चॅनलवर नव्याने आलात, चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांपर्यंत हे चॅनल पोहोचवा. आपले काही प्रश्न असतील, आपल्याला काही शंका निर्माण झाली असतील, कॉमेंट करून आपण विचारू शकता. धन्यवाद.